आणि आत्ताच्या घडीची कोकणातील सर्वात मोठी बातमी हाती लागली आहे. लोकसभेपूर्वी कोकणातील राजकारण सध्या पेटून उठलंय. भाजपा नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांच्या गाडीवरती दगडफेक झाल्याचं पाहायला मिळालंय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर निलेश राणे यांचा ताफा आला असता त्यावेळी ही दगडफेक झाल्याचं पाहायला मिळतंय. निलेश राणे यांची गुहागरमध्ये जाहीर सभा होत आहे. या पार्श्वभूमीवरती दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. या परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या कांड्या फोडून जमावाला हटवण्याचा प्रयत्न देखील केला. निलेश राणे चिपळूणमध्ये दाखल झाले असता निलेश राणेंच्या ताफ्यावरील गाड्यांवरती आमदार भास्कर जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली आहे. चिपळूणमध्ये राणे आणि ठाकरे गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. निलेश राणेंच्या ताफ्यावरती दगडफेक झाली, यात गाडीच्या काचा फुटल्या. चिपळूणमध्ये राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक यांच्यात तुफान राडा दिसून आलाय. दोन्ही बाजूने दगडफेक झाल्याने वातावरण तापलं. दगडफेकीच्या घटनेमुळे काही जण जखमी देखील झाले आहेत. भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावेळी नारायण राणे पिता पुत्रांवरती तुफान टीका केली होती. त्याला उत्तर म्हणून निलेश राणे यांनी गुहागरमध्ये सभेचं आयोजन केलं. त्यापूर्वी भास्कर जाधव यांना धमकीचे फोन आणि मेसेज आल्याने त्यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी पोलीस हाय अलर्ट मोडवरती आहेत. असे असताना दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले पाहायला मिळाले.